सर्व मराठा बहुजन संघटनांची लोकसभेचे उमेदवार सुभाष दादा जावळे यांच्या समर्थनार्थ पत्रकार परिषद संपन्न झाली. मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर काका शिंदे, मराठा सेवा मंडळ प्रदेशाध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष बालाजी मोहिते, महानगराध्यक्ष गजानन जोगदंड, छावा संघटना रामदास अवचार, मराठा सेवा मंडळ जिल्हाध्यक्ष गोविंद इक्कर, मराठा महासंघाचे बाबासाहेब बचाटे, छावा मराठा संघटना माधवा आवरगंड, शिवमुद्रा संघटना सूर्यकांत मोगल, मराठा परिवार संघटना अमोल अवकाळे, क्रांती सेनेचे संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ भोसले, पवन कुरील, राजू शिंदे, निलेश भुसारे आदीची या पत्रकार परिषदेला उपस्थित होती. यावेळी सुभाषदादा जावळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आवाज थोडा मोठा करा ना.
पाटलांचा फोटो आणि नाव आम्ही वापरणार नाहीत, कारण राजकारणामध्ये त्यांनी कधी बी राजकारणाला माझा विरोध आहे हे वारंवार सांगितलेलं आहे. राजकारणाचं समर्थन कधी बी केलेलं नाही. उडदा माझी काळे गोरे, ह्याला निवडावं का त्याला निवडावं असं त्यांनी सांगितलेलं नाही, पण आता पाडा म्हणून सांगितलेलं आहे.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनातूनच आपण आणि दुसरे एक उमेदवार सुनील गावकर या दोघांनी अर्ज भरलेले आहेत. तर ते म्हणतात की बा आपण त्यांच्यासोबत आहात, तर आपली यावर भूमिका काय?
नाही, सगळ्यात महत्त्वाची हातकंगन को आरशी क्या और पढे लिखे को फारशी क्या, सगळ्या संघटना आमच्या सोबत आहेत. हे चित्र तुम्ही आहेत आज पत्रकार परिषदेमध्ये होत्यात, जे जमीनच्या लेवलवर मराठा समाजाचं काम करणाऱ्या सर्व संघटना आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे त्याला उत्तर देत बसण्याची गरज नाही आहे.
आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो?
आता तुम्ही आम्ही तीनच खेड्यामध्ये रात्री जाऊन आलो फॉर्म भरल्यानंतर, आणि त्या खेड्यातलं चित्र गेलं तर तुम्हाला हे चित्र दिसेल की तिथं बाकीच्या उमेदवाराला लोक प्रवेश बंदी करतील, लोकाला येऊ देणार नाहीत, कारण समस्या एवढ्या आहेत. नुसता मराठा आरक्षणाचाच प्रश्न नाही, तर बाकीच्या देखील एवढ्या अडचणी आहेत आणि त्या अडचणी ह्यांनी कधीबी सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. कधी कोण्या सर्वसामान्य माणसाची भेट घेतलेली नाही, त्याच्या अडचणी जाणून घेतलेल्या नाहीत, म्हणून तो रोष आता उफाळून यायला लागलेला आहे.
आपण मराठा आरक्षणाच्या माध्यमातून समोर आला, बाकी समाजांचं काय?
मराठा आरक्षणाच्या माध्यमातून समोर येत असताना विकासाभिमुख नेतृत्व म्हणून लोक आपल्याकडे बघायला लागलेली आहेत की हे असा माणूस आल्याला, बोलका माणूस असेल, समस्या जाणणारा माणूस असेल, समस्या सोडून घेणारा माणूस असेल आणि तो सर्व समाजासाठी काम करत आलेला आहे. समाजाचं एका समाजाचं काम करत असताना दुसऱ्याचा दुस्वास करणं हे आम्हाला कधी त्यांनी बघितलेलं बी नाही आणि आम्हाला ते शिकवलेलं बी नाही आहे. समाज म्हणल्याबरोबर त्याच्याबरोबर अगोदर आमच्या समाजाचं तुम्ही काम करू शकत नाही तर इतर समाजाचे काय प्रश्न सोडवता, म्हणून आम्ही अगोदर समाजाच्या समस्या पुढे घेऊन गेलोत आणि बाकीच्या समाजाला सोबत घेऊन जात असताना ग्रामीण भागामध्ये बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीची मंडळी आमच्या स्वागतासाठी तिथं उपस्थित होती आणि त्यांनी आम्हाला तुमच्यासोबत राहण्याचं अभिवचन दिलेलं आहे.
आज पत्रकार परिषद घेतली आपण, काय विषय?
विषय हा होता की मराठा संघटना ज्या आहेत, ज्या वर्षानुवर्षे समाजामध्ये समाजाचं काम करतात आणि यांच्या माध्यमातून त्यांनी असं आम्हाला मला सांगितलं की तुम्ही दादा निवडणूक लढवली पाहिजे, कारण सगळ्या जनतेचा असा रोष आहे की आम्हाला ह्या दोन्ही उमेदवार दोन्ही असतील किंवा जे कोणी उमेदवार असतील ते आम्हाला पसंत नाही आहेत. एकाने विकास केलेला नाही, एक बाहेरून आलेला आहे आणि परत परत तेच होण्यापेक्षा इथं तुम्ही निवडणूक लढवली पाहिजेत आणि म्हणून ही निवडणुकीच्या मैदानात आम्ही उतरलेलो आहोत हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
जरांगे पाटील.
एकच आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मराठा आरक्षण, कारण मराठा आरक्षणामध्ये सर्व जनतेची फसवणूक झालेली आहे, उपोषणं केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत, लाठीचार आम्ही सोसलेला आहे, गोळीबार आमच्यावर झालेला आहे आणि एवढं करून बी आम्हाला आरक्षण मिळत नाही, तर आम्हाला ह्या आरक्षणाची लढाई तेवत ठेवण्यासाठी आम्ही याला निवडणूक म्हणून बघत नाहीत, तर याला आंदोलन म्हणून आम्ही ह्या निवडणुकीला बघायला लागलेलो आहोत आणि अजेंडा तोच राहणार आहे. परंतु ते झाल्यानंतर मात्र विकासाचा विकासापासून बी आम्ही दूर जाणार नाहीत. विकासाचे कामं देखील आमच्या आम्ही त्याच्या प्रगतीपथावर आमच्या माध्यमातून होतील.
आज परभणी जिल्ह्यामध्ये तसं तर महाराष्ट्रामध्येच जे मराठा आरक्षणासाठी एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजासाठी किंबहुना मराठा संघटनाच्या माध्यमातून प्रत्येक जाती धर्मासाठी जर ज्यांनी काम केलेलं असेल, सामाजिक बांधिलकी म्हणून ज्यांनी काम केलं असेल, तर असा एकमेव चेहरा आणि आपल्यासाठी खऱ्या अर्थानं स्वाभिमानाची गोष्ट होती की तो परभणीमध्ये आहे, की ज्यांचं मराठा समाजासाठी सगळ्यात जास्त योगदान राहिलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील बहुसंख्य संघटना काम करत आहेत आणि ज्या संघटना वाढल्या त्या किंवा आजपर्यंत कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, त्याच्यानंतर विनायक मेटे साहेब असतील, देविदास वडजे साहेब असतील, म्हणजे मराठा आरक्षणाचे किंवा मराठा समाजाचे जे योद्धे होते त्या योद्ध्यांच्या सोबत काम करण्याचा योग आदरणीय दादांना आला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील बहुसंख्य संघटना आजही काम करतात. मग अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, सर्वसामान्यांच्या विविध प्रश्नांचा प्र म्हणजे आरक्षण.